नमस्कार, मी सुजाता. सध्या महाराष्ट्रात जी प्रचंड विरोधाभासाची परिस्थिती आहे ना, ती त्या पार्श्वभूमीवर म्हणजे जेव्हा दोन दिवसांनी आपण आपला प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत त्या पार्श्वभूमीवर अजून जास्त गडद आणि काळजी करणारी किंवा गंभीर वाटायला लागते. दोन घटना घडलेल्या आहेत. डिसेंबरमध्ये मस्साजोगचे दिवंगत सरपंच श्री संतोष देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या केली गेली, त्यानंतर त्या हत्येचा केसचा जो एकूण जो तपास चालू आहे त्या पार्श्वभूमीवर जानेवारी महिन्यात बॉलिवूडचे स्टार सैफ अली खान यांच्या घरात तथाकथित सुरक्षित इमारतीत एक व्यक्ती बिनदिक्कत प्रवेश करतो त्यांच्या घरात आणि चोरीच्या उद्देशाने. आत्ता तरी समाज माध्यमांमध्ये या गोष्टी येत आहेत की तो चोरीच्या उद्देशाने त्या घरात त्यांनी प्रवेश केला, पण तिथे कुठेतरी बाचाबाची झाली आणि चोरट्याने सैफ अली खान यांच्यावर तसं म्हणायला गेलं तर प्राणघातक हल्ला केला. ज्या काही त्यांना जखमा झालेल्या आहेत त्याचं वर्णन जेव्हा समोर येते तेव्हा तो गंभीर हल्लाच होता असं म्हणायला पाहिजे. पण मग अशा वेळेला ज्या गुन्हेगाराचा कुठलाही जुना कदाचित रेकॉर्ड नाही आहे, एका सी सी टी व्ही फुटेजवरनं पोलीस एकदम चार दिवसात त्याला पकडूनही आणतात, वर त्याचा जबाबही नोंदवला जातो आणि तो गुन्हा मान्यही करतो. आणि इकडे विरोधाभास बघा की ज्याचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे, जो दोन वर्षापासून फरार आहे, पण पोलिसांना दिसत कसा नाही. आज जेव्हा संतोष देशमुख यांच्या केसचा तपास चालू आहे त्यावेळेला कृष्णा आंधळे जो अजूनही फरारच गुन्हेगार आहे तो वेगवेगळ्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी दिसतोय. सैफ अली खान यांच्यावर जो हल्ला झाला तो तथाकथित एका सुरक्षित इमारतीमध्ये, जिथं सुरक्षा रक्षकही आहेत, सी सी टी व्ही पण आहेत, म्हणजे सुरक्षेची जास्तीत जास्त काळजी जिथं गेलेली आहे तिथेसुद्धा एक चोरटा किंवा एक कोणीतरी गुन्हेगार बिनदिक्कत प्रवास करतोय, प्रवेश करतोय. ही परिस्थिती. आणि दुसरी विरोधाभासाची परिस्थिती म्हणजे भर रस्त्यात हायवेला जिथे गा गाड्यांची वर्दळ चालू आहे अशा ठिकाणी भर दिवसा एका लोकप्रतिनिधीचं अपहरण होऊन त्याची निर्घृणपणे हत्याही केली जाते आणि त्यातला गुन्हेगार मात्र दोन वर्ष झाली तरी पोलिसांच्या ताब्यात येत नाही. त्याच्यातले एक कुठले तरी त्यांचे आका जे वाल्मिक कराड आहेत ते आपले पोलिसांची वाट बघून बघून हे आपल्याला आत्ता पकडतील मग पकडतील, जाऊ दे आपणच आपलं शरण जाऊयात म्हणून एकतीस तारखेला ते आपले स्वतःहूनच तुम्हाला काही जमत नाही आहे मीच आपला तुमच्यासमोर हजर होतो म्हणून शरणागती त्यांनी पत्करली.
कृष्णा आंधळेंना अजून काय तशी दया आलेली नाही, ते आपले फिरतच बसलाय तो. पण हा काय त्यांचा पहिला गुन्हा होता का? तर नाही. मुळात दोन वर्षापासनं ते गुन्हेगार म्हणून फरारच आहेत, तरी वेगवेगळ्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आता ते कॅच केले जात आहेत, पण पोलिसांना मात्र दिसत नाही. तिथं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आपण जेव्हा प्रश्नचिन्ह उभं करतो ना, तेव्हा लोकं म्हणतात नाही नाही असं कसं, संतोष देशमुख यांचं हत्येचं ठीक आहे, पण मुंबई पोलिसांची कार्यक्षमता बघा ना, पाच दिवसात त्यांनी आरोपीला येऊन समोर उभं केलं, एवढंच काय त्याच्या तोंडून गुन्हा पण मान्य करून घेतला. पण त्यावेळेला आपण हे सोयीस्कररित्या विसरलेलो असतो की त्याच मुंबई पोलिसांची कार्यक्षमता अशी होती वादातीत की त्यांनी दिशा सालियनची फाईल डिलीट झाली त्यांच्याकडनं, आणि अगदी आरामात त्यांनी सांगून मोकळे झाले की आमच्या फाईलकडनं ती फाईल डिलीट झाली बरं का, आता आम्हाला काय माहिती नाही. त्या कार्यक्षमतेवर आपण प्रश्नचिन्ह उभं करत नाही. सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये याच मुंबई पोलिसांनी त्याचे पुरावे नष्ट करण्याचं एक महान कार्यसुद्धा करून टाकलेलं आहे. त्यावेळेला त्यांच्या कार्यक्षमतेवर आपण प्रश्नचिन्ह उभं करत नाही. पालघरमध्ये झालेल्या घटनांमध्ये एका निशस्त्र आणि वयस्कर वृद्धांवर जेव्हा एक शंभर दीडशे लोकांचा जमाव चालून येतो तेव्हा पोलिसांनी त्यांचं रक्षण करायच्या ऐवजी त्यांच्या सा स्वाधीन केलं, त्यावेळेला कार्यक्षमतेवर आपण प्रश्नचिन्ह उभं कसं करत नाही? कारण आपली मेमरीज तेवढी कमी असते, आपण पटकन विसरून जातो. कारण इथं पोलीस कार्यक्षम नसतात का? तर नाही, तसं नाही आहे. पोलीस कुठल्याही परिस्थितीत कार्यक्षमच असतात, फक्त त्यांची कार्यक्षमता ही समोर गुन्हेगार कोण आहे ना त्याच्यावर अवलंबून असते. म्हणजे व्हिक्टीम कोण आहे आणि गुन्हेगार कोण आहे याच्यावर, दोन्ही याच्यावर या पोलिसांची आपल्या कार्यक्षमता अवलंबून आहे असं माझं तर स्पष्ट मत झालेलं आहे. नाही तर असं शक्यच नाही हो, दोन वर्ष एखादा गुन्हेगार फरार आहे आणि पोलिसांना सापडणार नाही असं केवळ अशक्य आहे. म्हणजे त्यांना पकडायचंच नसतं कदाचित, किंवा आपण जे म्हणतो ना वरून आदेश आला, अगदी चित्रपटात सुद्धा खुलेआम हे दाखवलं जातं की पोलीस यंत्रणा ही कशी भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे. मग असं असताना आपण फक्त त्याच यंत्रणेला दोष द्यायचा आहे का? तर नाही. जोपर्यंत या यंत्रणेवर कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे तोपर्यंत या घटना घडतच राहणार. विरोधाभासाची पुढची स्टेप म्हणजे आपण जर का उदाहरण माझ्या लक्षात आलं की एक हल्ला जेव्हा होतो सैफ अली खानवर, तेव्हा म्हणजे जनरली कुठल्याही सामान्य कुटुंबात आपल्या बाबतीत अशी काहीतरी घटना घडली तर आपल्या समोर दोन ऑप्शन असतात. आपल्याकडे स्वतःकडे कार असेल तर घरातलाच एखादा सदस्य आपल्याला कारने घेऊन जाऊन हॉस्पिटलमध्ये दाखल करेल, किंवा नसेल तर आपण जास्तीत जास्त ॲम्ब्युलन्सला बोलवण्याचा विचार करू. रात्री दोन अडीच वाजता कोण असं रिक्षा किंवा टॅक्सी वगैरे शोधायला जाईल?
पण तथाकथित या स्टारकडे एवढ्या गाडून गाड्या असूनसुद्धा ड्रायव्हर मात्र कोणी अवेलेबल नव्हता. इथं कुठेतरी डोक्यात शंका निर्माण झाली की अरे एवढा प्राणघातक हल्ला झालेला आहे. पण तेव्हा लक्षात आलं की एकदम आपल्याला बॉलिवूडचा एक डायलॉग मला आठवला, थ्री इडियट्समधला. ते बाई नाही का म्हणत, अजीब देश है हमारा, पिझ्झा तो बीस मिनट में पहुंचने की गारंटी है, लेकिन ॲम्ब्युलन्स का कोई पता ही नहीं है. बहुतेक या उक्तीवर विश्वास ठेवून सैफ अली खानने रिक्षा करणं जास्त संयुक्तिक त्याला वाटलं असेल. बरं, एवढा प्राणघातक हल्ला होऊनसुद्धा हा चालत जाऊन स्वतःलाच ॲडमिट करून घेतो, त्यामुळे डॉक्टरांनी त्याचं कौतुकही केलेलं आहे. आय असेल बाबा, खरं जर का असेल तर. पण मग त्यावेळेला विरोधाभास असा डोळ्यासमोर येतो की एवढा प्राणघातक हल्ला होऊनसुद्धा चा चार दिवसात हा माणूस घरी डिस्चार्ज घेऊन, हे कसं शक्य आहे बाबा? मग असं जेव्हा विचार केला तेव्हा जुनी एक घटना आठवली, दोन हजार एकोणीस सालची. आपले विश्वप्रवक्ते संपादक शिवसेनेचे जेव्हा अँजिओप्लास्टी त्यांच्यावर झाली म्हणून ॲडमिट होते. आता बघा, तुमच्या माझ्यावर काय झाला असा प्रसंग तर पुढचे चार दिवस आपल्याला बोलण्याची शक्ती नसते. पण यांच्यावर अँजिओप्लास्टी दुपारी संध्याकाळी कधीतरी होऊनसुद्धा दुसऱ्या दिवशी ते भाषण देऊन लेख लिहायला मोकळे पण झालेले होते. म्हणजे थोडक्यात मेडिकल सायन्ससुद्धा आपल्याकडे विरोधाभासात काम करतो का? सामान्य नागरिकांना वेगळा न्याय आणि सेलिब्रिटी, राजकीय नेते, पक्षाचे प्रवक्ते यांना कुठेतरी वेगळा न्याय. एवढा विरोधाभासाची परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात आहे म्हणजे याला काय म्हणावं असा विचारच माझ्या मनात यायला लागला. पण त्यावेळेला एक लक्षात येतं, असाच एक सुंदर डायलॉग दृश्यम टूमध्ये आहे जो खरोखरच विचार करण्यासारखा आहे की सवाल ये नहीं है कि आपकी आंखों के सामने क्या है, सवाल ये है कि आप देख क्या रहे हो. अत्यंत गर्भित एक खूप मोठा अर्थ दडलेला हा डायलॉग आहे आणि खरंच विचार करण्यासारखा आहे की आपल्यासमोर घडणाऱ्या या घटना किंवा समोर समाज माध्यमातून येणाऱ्या या घटना आणि त्याच्या मागचं खरोखरचं सत्य आपण पडताळून घ्यायचा प्रयत्न करतो का नाही, का जे आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आपण व्यक्त होत असतो. कारण आपल्या या लोकशाहीमध्ये जे काही तथाकथित लोकशाहीचे चारही स्तंभ जे आहेत ते कुठं ना कुठेतरी सगळे डळमळीत झालेले आहेत. मग अशा वेळेला जागरूक आणि सतर्क राहून आता या प्रजासत्ताक दिनी आपण एक कुठेतरी हा निर्धार निर्धार करूया, एक स्वतःला एक वचन देऊयात की ज्या वेळेला हे चार स्तंभ ज्यांच्यावर ह्या लोकशाहीचा बळकट असण्याचं किंवा ती सांभाळण्याची जबाबदारी होती त्यांनी ती पार पाडलेली नाही आहे, तर ज्या लोकशाहीचे आपण घटक आहोत त्यांच्यावर आपल्यावर आता ही जबाबदारी आहे की ही लोकशाही बळकट कशी होईल.
संतोष देशमुख यांची मुलगी जेव्हा डोळ्यात पाणी आणून जेव्हा याचना करते ना की माझ्या वडिलांना न्याय द्या, त्यावेळेला आपल्याही हृदय पिळवटून जातो की या मुलीला अशी याचना का करावी लागते, हा प्रश्न आपल्या मनात निर्माण व्हायला हवा, तो गरजेचा आहे. त्यावेळेला तुम्ही स्वतःला पण हा प्रश्न विचारून बघा की तुम्हाला वाटतं की ही जे तपास जो काय आत्ता वेग आहे किंवा जी काय पद्धतीने तो चालू आहे त्यावेळेला संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का? हा जेव्हा प्रश्न मी स्वतःला विचारते त्यावेळेला मी सुद्धा शंभर टक्के एकदम हो म्हणू शकत नाही आहे. हा या लोकशाहीवरच्या विश्वासावर असलेलं सर्वात मोठं प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणून इथं जागरूक राहून सतर्क राहण्याची गरज आहे की जे आपल्यासमोर येते त्याच्या मागचं खरं सत्य समोर येणं खरोखर गरजेचं आहे. त्यासाठी गरज आहे पोलीस यंत्रणेवरचा राजकीय हस्तक्षेप इथं जेव्हा दूर होईल त्यावेळेलाच निष्पक्षपणे कुठल्याही प्रकरणाची जेव्हा काय तपास होईल आणि खरे गुन्हेगार जेव्हा डोळ्यासमोर येतील, जनतेसमोर येतील, तेव्हाच खरा न्याय मिळणार आहे. आता सैफ अली खानच्या केसमध्ये असं समोर येते की ती व्यक्ती जो चोरटा म्हणून त्यांच्या घरात घुसला आणि हल्ला केला तो कोणीतरी बांगलादेशचा नागरिक आहे. मग हाही प्रश्न उद्भवतो की आपल्याकडे काय गुन्हेगार कमी होते की आता यांची पण भर पडली. पण मग बांगलादेशी माणूस मुंबईपर्यंत पोचतोच कसा, तो इथे राहतोच कसा आणि त्याच्याकडे कुठली यंत्रणा आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्याचं सगळं तयार करून देते, हा आपल्या लोकशाहीवर असलेलं प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे त्या सैफ अली खानवर हल्ला झाला आणि आरोपी पकडला गेला इथंच हे प्रकरण संपत नाही. प्रकरण तर इथून सुरू होतं खऱ्या अर्थाने की एक बांगलादेशचा नागरिक या देशात खुलेआम येऊन बिनदिक्कतपणे हल्ला कसं काय करू शकतो. म्हणजे या लोकशाहीमध्ये जिथे गावातला लोकप्रतिनिधी संतोष देशमुख नावाचाही सुरक्षित नाही हायवेवर, तिथे बॉलिवूडमधला एक स्टार एका सुरक्षित स्वतःच्या घरातसुद्धा सुरक्षितपणे राहू शकत नाही का, हे या लोकशाहीमध्ये उभं राहिलेलं मोठं प्रश्नचिन्ह आहे. म्हणून यासाठी गरज आहे की आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा गांभीर्याने आता जनतेने विचार करून याविरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे. पण त्यासाठी गरज आहे हे समजून घेण्याची की सवाल ये नहीं है कि आपकी आँखों के सामने क्या है, सवाल ये है की आप देख क्या रहे हो.
त्यामुळे त्याच्या मागची पार्श्वभूमी कुठेतरी प्रश्न विचारून सतत यंत्रणेला प्रश्न विचारणं आपल्याला गरजेचं आहे आणि सत्य जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला लढणंही गरजेचं आहे. संतोष देशमुख यांची हत्या आणि सैफ अली खानवरचा तपास हा दोन्हीही निष्पक्षपणेच व्हायला पाहिजे, हीच लोकशाहीचं खरं प्रतीक असू शकेल. पण त्यासाठी आता आपल्याला कुठेतरी नवीन सुरुवात करायला लागणार आहे, ती या प्रजासत्ताक दिनापासून तुम्ही करावी. सर्व जनतेसाठी हे कळकळीचं आवाहन आहे. तेव्हा जागरूक राहा, सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घेऊन सुरक्षित राहा. नमस्कार.